काय सांगते आत्ताच तुला मी दूध पी म्हणते का नाही पिते? जा लवकर दूध पी. ऐका ये ना का?
मी टाकलं खाल्ले. हे मी टाकलं खाल्ले.
तू टकलं विकलं काय करवायचं ते कर, तिकडं दूध पी जा जाऊन पटकन. अन्वी फटके खाशील, जा लवकर, जा पटकन. जाती का नाही?
नको वाटतो शिको हा. मी आज होती.
मी तुला काय सांगते, तुला ऐकू येतं का नाही?
लगभग.
ऐकू येतं का नाही? का मार खायचाय? खा खाती मार. सरक बरं, सरक बरं हिला.
नाही.
मग जाती का नाही? जा दूध पीच पण चल जा लवकर.
मी थकलं कल्ले.
निर्ला जगत हसती, जा पळ लवकर, जा झोपायचं आता, चल जा झोपायचं.
हा. टायगर.
हं, जा.
कोणता छान ते टायगरच्या.
हा सांगते, जा झोप आता. अं, जा लवकर.
थांब.
एकच गोष्ट दहा वेळा बोलून हसते ही ना पोरगी. जाती का नाही आता? मार खाते अन्वी तू.
मी टकलं कल्ले शांत चूप काम मी का करले.
कल्ले कल्ले जा तिकडं, केले म्हणायचं, कल्ले नाही म्हणायचं बावळट.
केले.
हा केले म्हणायचं, कल्ले कल्ले काय?
मम्मी.
हा.
मम्मी करून घे शांत बसून येणार. मला दू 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 दू. मला.